Bangladesh, U A E, Bhutan, Bahrain, Mauritius आणि श्रीलंका या सहा देशांमध्ये नव्याण्णव हजार एकशे पन्नास मॅट्रिक टन कांदा निर्यात करण्यास परवानगी नॅशनल कोऑपरेटिव्ह एक्सपोर्ट्स लिमिटेडला दिली आहे. मात्र ही परवानगी मार्च आणि एप्रिल महिन्यात देण्यात आली आहे. ही परवानगी जुनी असून याबाबत कुठलेही नव्याने अध्यादेश काढण्यात आलेले नाही. या अगोदर दिलेल्या परवानगीत नव्याण्णव हजार एकशे पन्नास मॅट्रिक टनपैकी साडेपाच ते सहा हजार मॅट्रिक टन कांदा फक्त दीड महिन्यात निर्यात झाला. या निर्यातीपासून शेतकऱ्यांना कुठलाही फायदा होत नाही. सरकार व माध्यमांनी चुकीच्या बातम्या देऊ नये. संपूर्ण कांद्याची निर्यातबंदी हटवावी अशी मागणी लासलगाव बाजार समितीचे व्यापारी संचालक व कांदा निर्यातदार व्यापारी प्रवीण कदम करत आहे.
जे आज प्रसारमाध्यमांवर नव्याण्णव हजार एकशे पन्नास मॅट्रिक टनाची कांद्याला निर्यातीची परवानगी दिली अशा प्रसारमाध्यमातून आम्हाला समजतंय, परंतु ही जी न्यूज आहे ही जुनीच आहे. मार्च आणि एप्रिलमध्ये सरकारने एन सी ई एलला ही परवानगी दिली होती. बांगलादेशसाठी पन्नास हजार टनाची होती, आ, बहरीनसाठी वेगळी होती, त्यानंतर श्रीलंकेसाठी, दुबईसाठी, अशा सहा देशांसाठी. परंतु बांगलादेशला पन्नास हजार टनाची परवानगी देऊन आणि आजवर माल फक्त सोळाशे पन्नास टन निर्यात झालेला आहे. मग ते एन सी एलला परवानगी देऊन सरकारचा काय व शेतकऱ्यांचा किंवा व्यापाऱ्यांचा त्याच्यातून कुठलाही फायदा नाही. सरकार हे कोणासाठी काम करतं हेच व्यापाऱ्यांना कळत नाही आणि शेतकऱ्यांनाही. कुठंतरी सा शेतकऱ्यांना वेड्यात काढण्याचं काम हे सरकार सातत्याने करत आहे. आता ही जर जुनीच परवानगी असेल, आज आम्ही सरकारच्या वेबसाईटला बघितलं आहे तर नवीन कुठलंही नोटिफिकेशन नाही. मग या जुन्याच बातम्या चालून आणि शेतकऱ्यांना कुठंतरी वेड्यात काढण्याचं काम हे सातत्यानं सरकार असेल किंवा प्रसारमाध्यमांनी बी हे लक्षात घेऊन बातम्या दिल्या पाहिजे. कुठंतरी शेतकऱ्यांना वेड्यात नाही काढलं पाहिजे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.